सेवानिवृत्त शिक्षक कर्मचाऱ्यांचे बेमुदत आमरण उपोषण स्थगित. खासदार धैर्यशील माने व आमदार डॉक्टर यड्रावकर यांची शिष्टाई. मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी दिले अभिवचन. जिल्हा परिषद कोल्हापूर येथे सुरू असलेल्या कोळी महादेव जमातीच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या बेमुदत आमरण उपोषण अखेर पाचव्या दिवशी स्थगित करण्यात आले. संपूर्ण आदिवासी कोळी, महादेव, टोकरे कोळी, कोळी ढोर, कोळी मल्हार, डोंगर कोळी या अनुसूचित जमातीचे जिल्हा परिषद कोल्हापूरमधून बत्तीस सेवानिवृत्त झालेल्या शिक्षक व कर्मचारी आमरण उपोषणास कुटुंबासह बसले होते. ऐन गणेश उत्सवाच्या उत्साह उत्सवातही आपल्या न्याय व संविधानिक मागण्यासाठी सेवानिवृत्त शिक्षक व कर्मचारी बेमुदत आमरण उपोषणास बसले होते. कोल्हापूर जिल्हा परिषदेचे कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी स्वतः दोन दिवसात पेन्शनचा प्रश्न निर्गत करण्याचे अभिवचन दिले. याप्रसंगी खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार राजेश पाटील, आमदार जयंत आसगावकर, राजीव आवळे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, जिल्हा परिषदेचे पक्षप्रतोद विजयराव भोजे, शिक्षक संघटनांचे राजाराम वरुटे, रविकुमार पाटील, संभाजी बापट, प्रमोद तौंदकर, प्रसाद पाटील, मराठा बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सकल मराठा समन्वयक उदय लाड, विक्रम जरग, विविध शिक्षक व संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व कोळी जमातीचे बांधव उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी प्रतिनिधी चंद्रकांत माने.
स्वतः सीओ साहेबांशी बोलले. मला वाटतं त्यावेळी एक पत्रक सुद्धा त्या काळामध्ये सीएम साहेबांनी त्या ताबडतोब आचारसंहितेच्या कारणास्तव आपल्याला त्याला काही मर्यादा आल्या आणि त्याच्यामुळे आपल्याला ते लागू करताना या ठिकाणी काही टेक्निकल अडचणी निर्माण झाल्या. पण सीएम साहेबांनी त्याच्यासाठी पुढाकार त्या मिनिटाला त्या ठिकाणी घेतला होता. शासन याच्यासाठी पॉझिटिव्ह आहे. दुसरा एक या ठिकाणी चौथा विषय माझ्या डोळ्यासमोर तो त्यांनी संज्ञानामध्ये आणला. कोळी साहेब मला त्याचा अभ्यास करून देणार आहेत आणि सरांनी दोघांनी अभ्यास गट ठरवला आहे. कोळी समाजाच्या जी हक्काची लढाई वर्षानुवर्ष आपण लढवत आहे त्या बाबतीत लोकसभेमध्ये या ठिकाणी अमेंडमेंट आणण्यासाठी मी पुढाकार घेणार आहे की जेणेकरून येणाऱ्या पिढ्यांना असं रस्त्यावर बसायला लागू नये. आणि त्यासाठी म्हणून या ठिकाणी जो अभ्यास करायचा आहे ते दोघंही मला त्याच्या बाबतीतलं खाद्य त्या ठिकाणी पुरवणार आहे पुरवणार आहे ना? ते पुरवल्यानंतर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आपण या ठिकाणी त्याच्यासाठीचा प्रयत्न पॉझिटिव्हली करू आणि तोही पदरी आपल्या कसे पाडता येईल याच्यासाठी मी तुमचा प्रतिनिधी म्हणून पंचवीस खासदारांची जबाबदारी त्यांनी घेतली. ही पंचवीस एक खासदार गुजरात पासून ते सगळ्यांचे, या सगळ्यांचं बावीस
बावीस आहे. तीन आणि एखादा नाही पाहिजे.
नाही बावीस खासदार आहेत, त्या सगळ्यांचा एक गट करून आम्ही त्याच्या बाबतीतला पाठपुरावा मी तुमचा प्रतिनिधी म्हणून त्यामध्ये या ठिकाणी प्रामाणिकपणे करेन. आज.